टोप इथं jotiba कडे जाणाऱ्या रस्त्यावर महामार्ग ते नारायण टेक दरम्यान रस्ता कामासाठी ठेकेदारानं रस्त्यावर मधोमध खडी टाकली आहे. या खडीच्या ढिगावरून घसरून दुचाकीस्वार गंभीर जखमी होण्याची घटना गुरुवारी रात्री उशिरा घडली. या अपघातात चौघेजण जखमी झालेत. हातकणंगले तालुक्यातील टोप इथल्या महामार्गापासून नारायण टेकपर्यंतचा रस्ता पावसाळ्यामध्ये पाणी साचून खराब झाला होता. हा 300 मीटरचा रस्ता डांबरीकरणासाठी आमदार चंद्रदीप नरके यांनी करवीर सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र दिलं होतं. त्यासाठी रणजित पाटील या ठेकेदाराला काम देण्यात आलंय. त्यासाठी या ठेकेदारानं 2-3 दिवसांपूर्वी या रस्त्यावर खडी आणून टाकली होती. मात्र त्या खडीचा बहुतांश भाग रस्त्यावर आला होता. त्यामुळे रात्री प्रवास करणारे आणि शिरोली औद्योगिक वसाहतमध्ये कामाला जाणारे वाहन चालक अंधारात खडी दिसत नसल्यानं खडीवरून घसरून पडत आहेत. गुरुवारी रात्री 4 वाहनधारकांचा खडीवरून घसरून अपघात झाल्यानं त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेनंतर ठेकेदाराच्या विरोधात ग्रामस्थांमधून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. दरम्यान स्थानिकांनी खडीचे ढीग जेसीबीच्या सहाय्यानं रात्री हटवले.